नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट 5 मिनिटाच्या आत तयार होणारा चविष्ट पौष्टिक असा नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, एक पसरट भांडं घ्या, त्यामध्ये लगेच आपलं नेहमीचं घरगुती 1 कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतले. त्यासाठी लगेच 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे अगदी बारीक असा रवा, जाड असेल तर मिक्सरला बारीक फिरून मगच वापरा. तर अगदी छान आंबट गोड तिखट चव येण्यासाठी इथे मी सर्वात प्रथम 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, अगदी छान कलर येण्यासाठी अर्धा चमच्यावर हळद घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, तर अगदी छान सॉफ्टपणा येण्यासाठी यामध्ये 2 ते 3 चमचे आपण यामध्ये तेल घालणार. तेल हे आपलं रूम टेम्परेचर आपण घातलं आहे, अजिबात गरम वगैरे करून घेण्याची गरज नाही किंवा तेलाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तर तेल हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मी पीठ मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर काय करायचं, ज्या कपाने आपण पीठ घेतलं तर त्याच कपाने बरोबर इथं पाणी घेणार आहोत. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पाण्याचं प्रमाण हे आपल्याला समजेल. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं आपण आता बॅटर तयार करून घेणार आहोत. जर आपण बेसन पिठामध्ये एकाच वेळेस जास्तीचं पाणी घातलं तर त्यामध्ये अगदी भरपूर अशा गोटोळ्या पडतात आणि ते लवकर मुळत देखील नाही. म्हणून कधीही डाळीचं पीठ मळताना किंवा भिजवताना या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं. म्हणजे अगदी छान स्मूथ असं आपलं बॅटर हे तयार होतं. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हा नाश्ता करून बघा, मुलं अगदी आवडून खातील, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. 5 ते 4, 4 ते 5 मिनिटाच्या आत आपला हा नाश्ता तयार होतो, अजिबात वेळ देखील खात नाही आणि घरगुती साहित्यात, घरातल्या साहित्यात अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होणारा चविष्ट असा हा नाश्ता आहे. तर मी अगदी थोडं थोडं पाणी घालत एकसारखं एकाच डायरेक्शनने आपण चमच्याला हलवत ह्या पद्धतीने आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असं आपलं स्मूथ बॅटर हे तयार झालं आहे. तर ह्या पद्धतीचं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. अगदी जास्ती दाटसरही नाही, अगदी जास्ती पातळ देखीलही नाही. ह्या असं बॅटर तयार करून झाल्यानंतर अगदी थोडंसं कपातनं पाणी आपलं उरलं आहे, म्हणजे आपल्याला अगदी सहज असा त्याचा अंदाज येतो. तर सगळ्यात शेवटी काय करायचं, यामध्ये अर्धा चमच्याभर इनो हे रिलीज होण्यासाठी यावरती थोडंसं आपण पाणी हे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करू. इनो घातल्यानंतर आपल्याला अगदी जास्ती वेळ मिक्स करण्याची अजिबात गरज नाही. अगदी काही सेकंदांपर्यंत आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ती हवा निर्माण झालेली असते ती रिलीज होऊ नये. म्हणजे याच्यामुळे अगदी जाळीदार असा नाश्ता तयार होईल. तर आपलं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर स्टीम करण्यासाठी, वाफवण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये या पद्धतीचं उकळतं पाणी गरम करून घेतले. पाणी उकळायला लागलं त्यानंतर लगेच गॅस हा बंद करा आणि लगेच आपण एक चाळणी घ्या. चाळणीला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि आता आपल्याला लहान मोठं कशा पद्धतीने याला तयार करायचं आहे तर त्या पद्धतीने आपण ह्या असं पीठ हे पसरून द्यायचं. तर अगदी हलक्या हाताने पीठ हे पसरा, त्यामुळे काय होईल, जी आपलं जाळीदार असा अगदी छान सॉफ्ट स्पंज असा नाश्ता हा तयार होतो. आपण याला ढोकळे देखील बनवू शकता. अजिबात पिठाच्या म्हणजे पीठ हे पाण्यामध्ये पडत नाही, ते आपलं उकडतं पीठ असल्यामुळे पाणी उकडतं असल्यामुळे लगेच ते स्टीम व्हायला सुरुवात होते. झाकण आपण आता ठेवून दिलं आहे. झाकण ठेवल्यानंतर मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं याला आता वाफवून घेऊ. तर ज्यावेळेस मी नंतरून पुन्हा यावरती काळे मिरे पावडर आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलं होतं. जर तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरी काही हरकत नाही. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. तर 4 मिनटं मी याला मंद आचेवरती वाफवून घेतलं आहे आणि त्यानंतर काय करायचं, झाकण काढायचं. झाकण काढल्यानंतर थोड्या वेळ त्याला गार होऊ द्यायचं. थोड्या वेळ म्हणजे एक अर्धा मिनिटभरच त्याला गार होऊ द्या आणि गार झाल्यानंतर लगेच खुरपीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण हा काढून घ्यायचा. तर बघू शकाल अगदी छान चविष्ट आंबटगोड तिखट चवीचा तयार झाला आहे. त्यावरती पुन्हा आणखी आपण आता फोडणी लावणार आहे. फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्या. तेल हे कडकडीत असं गरम करून घ्यायचं, म्हणजे जेवढी परफेक्ट आपली मोहरीची फोडणी लागेल तेवढा छान तो चविष्ट निर्माण. तर त्या काय करायचं, आता आपलं तेल गरम झाल्यानंतर लगेच गॅस हा बंद करून द्यायचा. गॅस बंद झाल्यानंतर सर्वप्रथम अर्धा चमचेभर मोहरी ही छान तडतडल्यानंतरच यामध्ये आपण हिरवी मिरची आपण टाकून घ्यायची. हिरवी मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. आधीच आपण लाल तिखट वापरलं आहे त्यामुळे हिरवी मिरचीचा वापर नाही केला तरी काही हरकत नाही. आणि गरमागरम फोडणी आपण लावून घेणार आहोत. जर तुम्हाला आणखी यापेक्षाही सॉफ्ट असा नाश्ता हवा असेल, ढोकळा हवा असेल हा, तर तुम्ही यामध्ये फोडणीमध्ये थोडंसं पाणी आणि साखर घालून पुन्हा आणखी उकळून ते पाणी घातलं तर त्यामुळे अगदी पंच जाळीदार असा तो नाश्ता तयार होतो. जर नसेल आवडत तर ह्या पद्धतीने देखील आपण बनवला तरी काही हरकत नाही. गरमागरम आपली फोडणीही लावून झाल्यानंतर लई बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, यावरती आपण पिवळी शेव देखील आपण वापरली तरी काही हरकत नाही. अगदी छान चटपटीत आणि झटपट पद्धतीने तयार होणारा आपला नाश्ता हा तयार झाला आहे. आता आपल्या आवडीनुसार याचे आपण पीसेस तयार करून घ्या. आता मी याला त्रिकोणी आकाराने कट करत आहे. तुम्ही स्क्वेअर आकाराने देखील कट केलं तरी काही हरकत नाही, डायमंड आकाराने देखील आपण कट केलं तरी काही हरकत नाही. तर जेवढं दिसायला सुंदर दिसते ना तेवढा अगदी सॉफ्ट आणि जाळीदार असा आपला हा नाश्ता तयार झाला आहे. अजिबात वेळ वगैरे लागत नाही. मुलांनी जर मधल्या वेळेत आपल्याकडे काहीतरी चटपटीत खायला मागितलं तर मुलांना आपण अगदी सहज पटकन त्यांना बनवून देऊ शकतो. एवढा झटपट पद्धतीने तयार होणारा चविष्ट नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.